ललिताताई इथे इथे आहे.
या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सर्व प्राणीमात्रामध्ये मातेच्या स्वरूपामध्ये विराजमान आहे त्या देवीला नमस्कार करते, त्रिवार नमस्कार करते. सध्या शारदीय नवरात्र उत्सव चालू आहे. नवरात्राचा आजचा दुसरा दिवस आहे. नवरात्र म्हणजे आदिमाया आदिशक्तीची उपासना. या आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेमुळे आपल्या जीवनामध्ये आनंद निर्माण होतो. आणि विशेष महत्त्व म्हणजे या नऊ दिवसामध्ये नऊ दिवसामध्ये आदिमाया आदिशक्तीची विविध स्वरूपामध्ये पूजा केली जाते. हा शारदीय नवरात्र उत्सव शरद ऋतूमध्ये आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून सुरू होतो.
मध्ये देवीचं पण घे.
या उत्सवामुळे आनंद, भक्ती आणि एकता वाढते. कुटुंब आणि समुदाय प्रार्थना करण्यासाठी एकत्र येतात. देवीची भजन रूपाने आराधना करतात. प्रार्थना करण्यासाठी आपणही या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्वप्रथम आज शुक्रवार आहे. शुक्रवारी श्री श्री सुक्ताचे पठण केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते आणि त्यामुळे घरामध्ये सुख आणि समृद्धी निर्माण होते. म्हणून आपण श्री सुक्ताने आजच्या भजनाची सुरुवात करूया आणि याचं नेतृत्व करणार आहेत अर्चनाताई मालवणकर. सर्वांनी त्यांना साथ द्यायची आहे.
छान.
तिला म्हणा आत येऊन बस ती बाहेर जाऊन बसली ती कोण बसले? कल्पना ते बाहेर.
ती बंद कर. चष्मा घे.
अगं आत.